नमस्कार मित्रांनो, Raut_Goatfarm या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. बघू शकता आपल्याकडे एकदम चांगल्या क्वालिटीच्या बिट्टल जातीच्या शेळ्या, पाठी आणि बोकड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. जर कोणाला बिट्टलमध्ये काम करायचं असेल तर आपल्याकडे बिट्टल जातीच्या शेळ्या आणि पाठी बोकड विक्री आहेत. तर बघू शकता एक नंबर क्वालिटीचा माल आहे. तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवतो मी. बघू शकता बघा, 2 दात 4 दात वरल्या काही शेळ्या आहेत, काही 6 दातावरल्या पण आहेत, काही मोठाले शेळ्या आहेत. एक नंबर क्वालिटीचे आहेत बघा. हे बघा, छोट्या छोट्याले पाठर पण विक्रीसाठी आहेत आपल्याकडे. हे बघू शकता क्वालिटी वगैरे. तर आपला ॲड्रेस आहे बुलढाणा जिल्हा, देऊळगाव राजा, जालना जिल्ह्यापासून एक 25 किलोमीटरवर चिखली बायपासला. जर बिट्टल कोणाला हवे असेल तर आपल्या फार्मला व्हिजिट करा आणि आपला माल खरेदी करून घेऊन जा. बघू शकता मित्रांनो, आपल्याकडे चांगल्या क्वालिटीचे ब्रीडर पण उपलब्ध आहेत बघा. आदतमध्ये आहेत पूर्ण, 2 दातावरले आहेत काही. बघू शकता क्वालिटी वगैरे, पिल्लांची क्वालिटी वगैरे बघू शकता. हे बघू शकता, एक मोठा ब्रीडर पण आहे, जवळपास एक 4 दातापर्यंत आहे.